सेवा करीन, पलंगाखाली उतरू देणार नाही तुला.
महिला आईची कर, तुझ्या बापाची कर, कुत्र्या निघ, नाहीतर आता मीच मारीन तुला.
अर्जुन, दररोज इकडे कुठे जाते तू? माही जागा ठेवत जा.
कुठं जाते तू?
कालेजातच जाते मी. पायते ठेवते का कालेज मले? सुटीत गरीब असवते. कॉलेज शिकले नी नभोत्या बाईसारखी. बशीसन पगार घेते लाख रुपये करीसन देता नाही मले. कॉलेज मले ब्रेक देते तुले सांगते. लक्ष दे अभ्यासात. आता तुम्हाला आजी म्हणतो म्हणून सांगते, नातूसारखं आहे ना तू.
मग कशाला आली? पैसे देतीन का तुले? आणि एवढा वेळ आहे तर काही जागा आहे का नाही ना मले? दोन पैसा बी देन तुले मी. नवा आहे, माहित नाही मले, नाही तर मीच नेता तुले.
तुले लाज बीज आहे? नातूसारखा आहे म्हटली मी, आजीसारखी आहे म्हणत होता तू. पहिल्यांदा भेटला मले ना काही बी बोलतो. ओळख ना पाळख करू देईन का तुले काही बी? तशी बाई समजले का तू मले?
मले बाप घेत नाही सिरियस. दहा दार धमकी देतो आणि तेव्हा कुठं तो एखादा काहीतरी घेतो. तू घेते मले सिरियस. आम्ही हल्लीचे तरुण सर्व घेतो करून. भेटली रस्त्यात बाई तर ताई म्हणाले, मागे पुढे पाहत नाही, वेळ वाया घालत होती उगाच. मंदिर आहे का कॉलेज की दर्शन करशीन आणि समाधान होईन. त्यापेक्षा मी म्हटलं समाधान होईन माह्याबरोबर आली तर. तू आहे बिन माह्या बी.
शाळा आणि कॉलेज मंदिर असता म्हणते पूर्वीचे लोक, पण तुयासारखे पहिले का बरं झालं शीतनं गेली मी.
पोरो बी राह्या तुले?
नाही, माया लगीन झालं. हुंडा द्यायले पैसे नाही मायाकडे. बाप गरीब आहे माया.
अर्जुन, महासारखा पोराबरोबर असती तू, तुझ्या लगीन झालं असतं, पोरं बी असते तुले दोन चार.
महिला तू हे झालंय किती आहे?
अर्जुन मायाभी राहाल आहे.
महिला, काही प्रॉब्लेम आहे का तुझ्यात? सर्व ठीक आहे का? डोक्यात आहे तसाच लोचा आहे का शरीरात भी?
अर्जुन तुझ्यावर राग करत नाही. तुले चिंता आहे माझी वाटतं ठीक आहे, पण केलं नाही अजून. चिंता करू नको, फक्त कर संयोग. आपल्या इच्छेनं नाही, देवाच्या इच्छेने येतो कोणताही योग. भेटू शकता तर सुखभोग, मले नाही गुप्तरोग.
महिला, राग आला तुला? मग सुधर मुला, कर लग्न कर, पण लवकर कर.
केव्हा करशील? म्हातारा झाल्यावर? पण आधी चेकअप कर. उदाहरण देतो, तू एक उदाहरण माझा ऐकशील. शेंगदाण्याची खाली पुडी जोपर्यंत ताण नाही तोपर्यंत तिच्यात असते जान. टाकलं तिच्यात पाणी की एका बाजूला टाकते मान. राईन तुझ्या मान, नाहीतर पहा. बापा कोणाचं नशीब नको फोडू. पहिल्यासारख्या वाया नाही राहिल्या. निळा ड्रम आहे का घरात? पोरं जाता घेऊन वरात, पण पोरी आता मारतात घरातल्या घरात.
कळलं असेल ना तुले? तू तर बोलतो लई, इले पकडू आणि तिले धारू. तू बी काही लहान दिसत नाही, चाळीसचा आहे. न डोळे तुई बी गेले, म्हातारी म्हणतो ना मले.
तू चाळीसची दिसती, माले बी म्हण तीस वर्ष पूर्ण केले मागच्या वर्षी.